मंडळी, तुम्हाला तुमच्या शेतात जाण्यासाठी रस्ता नसेल तर तो रस्ता कायदेशीर मार्गाने कसा मिळवायचा, त्यासाठी अर्ज कसा आणि कोणाकडे सादर करायचा आणि अर्ज करतेवेळी आपणास त्यासोबत कोणकोणती कागदपत्रे जोडायला लागतात याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊच. तत्पूर्वी आपण शासन निर्णय या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या शासन निर्णय या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्रहो, शेतरस्ता कायदा नेमकं काय सांगतो हे आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. शेती म्हटलं की शेतात जाण्यासाठी रस्ता हवाच आणि अशावेळी जर शेजारच्या शेतकऱ्यांकडून रस्ता मागूनही नकार मिळाला तर मग मात्र आपल्याला कायदेशीर मार्गाचा अवलंब हा करायलाच हवा. जर तुमच्या शेतात जाण्यासाठी रस्ता नसेल आणि तुम्हाला कायदेशीर मार्गाने तो मिळवायचा असेल तर त्यासाठी आपण आपल्या तहसीलदारांकडे अर्ज करू शकतो. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966च्या कलम 143नुसार नवीन शेतरस्त्यासाठी शेजारच्या शेतकऱ्याच्या बांधावरून रस्ता मिळू शकतो. अर्ज करताना आपल्या तालुक्याच्या तहसीलदारांच्या नावाने लिखित स्वरूपात अर्ज करावा लागतो. अर्जामध्ये तुम्ही कलम 143नुसार शेतरस्त्यासाठी अर्ज करत आहात हे स्पष्ट नमूद करावे. अर्जाचा विषय शेतात जाण्यासाठी जमिनीच्या बांधावरून कायमस्वरूपी रस्ता मिळण्याबाबत असा नमूद करावा. नंतर अर्जदाराचे संपूर्ण नाव व पत्ता, शेताची संपूर्ण माहिती, गट क्रमांक, क्षेत्रफळ, शेतसारा इत्यादी आणि जर शेती सामायिक असेल तर अर्जदाराच्या वाट्याला किती क्षेत्र आहे याची माहिती आपल्याला अर्जासोबत द्यावी लागते. आता अर्ज करताना अर्जासोबत शेताच्या नकाशासह प्रस्तावित रस्त्याचा कच्चा नकाशा, सातबारा उतारा, अर्ज करण्याच्या वेळी 3 महिन्यांच्या आतचा तो असायला हवा आहे, शेजारील शेतकऱ्यांची नावे आणि त्यांचा जमिनीचा तपशील, जर जमिनीवर काही कायदेशीर वाद सुरू असतील तर त्यासंबंधीची कागदपत्रे. आता तहसीलदार आपला अर्ज प्राप्त झाल्यावरती अर्जदार आणि शेजारच्या शेतकऱ्यांना नोटीस पाठवतात. नंतर शेतरस्ता खरंच आवश्यक आहे का याची तहसीलदार स्थळ पाहणी करून खात्री करतात. जर अर्ज योग्य वाटला तर तहसीलदार शेजारच्या शेतकऱ्यांच्या बांधावरून रस्ता मंजूर करण्याचा आदेश देतात. यामध्ये शेजारच्या शेतकऱ्यांच्या जमिनीचे कमीत कमी नुकसान होईल याची काळजी घेतली जाते. साधारणपणे 8 फूट रुंदीचा रस्ता मंजूर केला जातो, जेणेकरून एका वेळेस एक बैलगाडी जाऊ शकते.
मित्र हो, जर समोरच्या शेतकऱ्याला तहसीलदारांचा आदेश मान्य नसेल तर 60 दिवसांच्या आत उपविभागीय अधिकाऱ्यांकडे अपील करता येते. तहसीलदारांचा आदेश मिळाल्यापासून 1 वर्षाच्या आत दिवाणी न्यायालयात दावा दाखल करता येतो. तर अशा प्रकारे शेतकरी बंधूंनो, आपल्याला आपल्या शेतात जाण्यासाठी जर रस्ता नसेल तर आपण या शेतरस्ता कायद्याच्या नियमानुसार आपण तो शेतरस्ता कायदेशीरपणे मिळवू शकतो. अपेक्षा आहे व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त इतर शेतकरी बांधवांशी शेअर करा. तसेच आपला जर काही या शेतरस्ता कायद्यासंदर्भात काही शंका असतील तर आपण या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आपल्या शंकांचं निरसन करण्याचा 100% प्रयत्न केला जाईल. मित्रांनो, शासन निर्णय या चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.